Shri Gurudev Datta. Past life म्हणजे त्यांच्या पहिल्या याच्यामध्ये जे काही त्यांची सिच्युएशन होती किंवा अनुभव होते ते आत्ताच्या याला त्यांनी मिक्स करतात. म्हणजे त्यावेळेची घटना आणि आत्ताची घटना हे दोन्ही एकत्र आणत असतात. पहिले त्यांचं काय असतो, आत्ताचा कसा व्यवहार असतो, पैशाच्या बाबतीत असो की स्वभावाच्या बाबतीत असो किंवा स्वतःच्या शरीराविषयी असेल. पण ह्या सगळ्यांमध्ये तुम्हाला मी एक सांगू इच्छिते की तुम्ही सतत युनिव्हर्सला, ह्या एनर्जीला तुम्ही तो मेसेज करत असता. आत्ता तुम्ही जे चालू आहे तुमच्या आयुष्यात त्याविषयी विचार देखील करत नाही. काहीतरी तुम्हाला नवीन काहीतरी द्यायचं असतं ह्या देवाला, ह्या युनिव्हर्सला, तर ते तुम्ही घेण्याच्या तयारीत नसतात. मी तर काही असे अनुभव घेतलेले आहे की त्यांचे आधी एका विशिष्ट काळामध्ये खूप प्रगती असते, व्यवहार खूप छान चालू असतो आणि आत्ताला थोडाफार बदल होतो. तर पहिल्यातलं काय झालेलं असतं हेच घेऊन बसतात. पण एक देवाला म्हणा किंवा ह्या युनिव्हर्सला तुम्हाला नवीन काहीतरी द्यायचं असतं, एक छानशी संधी द्यायची असते, त्यातून काहीतरी घडवायचं असतं. पण तुम्ही तुमची past life सोडत नसतात, सतत त्या गोष्टींमध्ये अडकत असतात. आणि ज्योतिषशास्त्राप्रमाणे तुम्ही तुमचं तृतीय स्थान हे खराब करतात, म्हणजे पराक्रम स्थान खराब करतात. सतत जुन्या आठवणीत राहणं. तुम्हाला जर तुमचा विकास करायचा असेल, तुम्हाला आयुष्यात काहीतरी घडायचं असेल तर नक्की तुम्हाला ह्या गोष्टी सोडाव्या लागेल आणि नवीन येणाऱ्या संधी बघाव्या लागणार आहे. त्यातून नक्कीच काहीतरी घडत असतं. तर या येणाऱ्या संधीचं सोनं करायचंय का काय करायचं हे ज्याने त्याने ठरवावं. तुम्ही आत्ताच्या लाईफमध्ये जितकं छान करसाल, तुमच्यासमोर जी काही संधी येते त्या संधीचं सोनं करण्यात तुम्ही तुमचा वेळ घालवला तर खूप छान होईल. तुमच्या पास्ट लाईफमध्ये किती चांगलं घडलंय, किती वाईट घडलेलं आहे याचा विचार न करता. आणि खूप सरळ साधं सोपं आहे यातून निघण्यासाठी आणि आनंदी राहण्यासाठी. यासाठी आपल्या प्राचीन विद्या ह्या खूप छान आहेत, यातलं सगळ्यात मोठी म्हणजे ध्यानधारणा आहे, मुद्रा आहेत, हस्तमुद्रा म्हणतात त्याला, ते आहे. ह्या गोष्टी तुम्हाला पास्ट लाईफमधनं बाहेर निघण्यासाठी भरपूर मदत करतात. अनुभव घ्या तुम्ही. आयुष्य खूप छान आहे आणि खूप सक्सेसफुली आहे, तर तुम्ही ते जगण्यासाठी प्रयत्न करा, आनंदी राहा आणि नक्की सांगा या व्हिडिओचे तुमचं मत काय आहे. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.